Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्यासमोर दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. पावसामुळे जालना शहरात झालेल्या नुकसानीची पाहणी करायला अर्जुन खोतकर पोहोचले होते. त्यावेळी फर्निचर विक्रेत्यांच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालं. खोतकरांनी थेट मध्यस्थी करून हाणामारी रोखण्याचा प्रयत्न केला. खोतकर समजूत काढत असताना सुद्धा हाणामारी करणारे लोक ऐकायला तयार नव्हते. हा वाद नेमका का आणि कशामुळे झाला याचं कारण कळू शकलेलं नाहीये. परंतु खोतकरांच्या समोर हाणामारी झाल्याची माहिती मिळताच जालना पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. यानंतर रस्त्यावरील जमाव हटवण्यात आला आणि बंद झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली. त्यामुळे आता या प्रकरणात जालना पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.